तिचा नाही. शिबिरामध्ये कोणचा शिकले तुम्ही? अं ये इकडे. म्हण, काय शिकला तू? कोणचा राग शिकला? म्हण बरं.
सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा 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 रे रे ग ग म म प प ध ध नि नि सा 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 नि नि ध ध प प म म ग ग रे रे सा सा.
हा शिबिरातला आहे. वा, बस. तू ये रे इकडे, ये इकडे, तू तू ये इकडे, तू तू पाठीमागचा आहे. या या इकडे या, या इकडे. तू नाही, तू नाही, तू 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 हा हा ये. ए तू ये ना, तू पण ये ना, ये इकडे. तो टोपीवाला आहे, टोपीवाला, तो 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 पाठीमागचा, हां तो हाता, हां टोपी हात लावते तो. ये. तीन दिवस राहायचं. काय पाठ केलं तू? म्हणे एखादा श्लोक. वक्रतुंड
हनुमान चालीसा म्हणून.
हनुमान चालीसा.
श्री गुरुचरण सरोजरन निज मनु मुकुर सुधारी, बरनउँ विमल जासु जो दायक फलचारी. बुद्धि तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेसा विकार.
श्लोक नाही केला का पाठ एखादा? तू म्हण एखादा श्लोक म्हण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव शुभकार्येषु सर्वदा.
दुसरा म्हण, लगेच देऊन टाकतो का माईक? पण दुसरा. नमस्ते शांताकारम. एकच केला का? जेवणापुरता आहे ना? जेवण नाही करत? मग एक श्लोकात जेवण भेटते का तुला? मग आता करायचे नाहीत का? चाल तू ये रे, म्हण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा.
अरे एकच झाला का? हा, दहा दिवसात एक श्लोक फक्त. या बाबू साहेब.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रि सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरत्यं वरं पुंडलिकाय दातुं मुनीन्द्रे समागततिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या अनंतमेव त्वमेव सर्व मम देव देव.
यांनी बघा बरं दोन तीन पाठ केले. हां, यांना जेवण देऊ नका तिघांना पण आज, चालेल ना?
जेवण नाही दिलं चालेल ना? अरे हो नाही काही. हो रामभाऊ, जेवण नाही दिलं चालेल का आज? चला बसा. आता हे प्राथमिक श्लोक आहे ना. आता हे कसं आहे, आपण पंधरावा अध्याय नंतर संस्थेमध्ये शिकवतोच, गायनाचा विषय आपण संस्थेमध्ये घेतोच. दहा पंधरा दिवसामध्ये काही गायन होत नाही, मृदंग होत नाही, बरोबर आहे ना? संस्थेमध्ये मग आपण त्याला करू शकतो. आता कोण्याही परिस्थितीत त्यांच्या हे एकोणीस श्लोक पाठ झाले पाहिजे या पाच दिवसात. दुसरं काहीच देऊ नका यांना. हरिपाठ घेतला ना, दुसरं गायनाचं वगैरे आपण संस्थेच करतोच ना. ते काय झालं समजा यांनी जर काहीच पाठ नाही केलं, हे तसेच गेले, ते तसेच राहतात, ते घरी घरी तर काही करत नाही. आणि या वयामध्ये जे पाठांतर झालं ते जन्मभर विसरत नाही. हे पाठांतराचं वय आहे. आता यांचं जे वय आहे ना, हे पाठांतराचं वय आहे. म्हणून हे जे पंधरा सोळा श्लोक आहेत हे शुद्ध लिहून घ्यायला लावा त्यांना, वय आहेत ना यांच्याकडे, आणि त्यांच्याकडून हे पाठच करून घ्या. दुसरी प्रॅक्टिस थोडी कमी करा, बरोबर आहे का माझं? यांच्या काहीतरी पाठांतर तर झालं पाहिजे का नाही? आता हे काय शिकून जायचं, समजा तुम्ही गायन शिकवलं, काय करतील ते घरी जाऊन? म्हणू शकतात का ते? नाही म्हणू शकत. पण पाठांतर केलं तर रोज श्लोक म्हणू शकतात. मग याच्यातले जे संस्थेत येतील ते मग आपण त्यांना पुढचं करता येईल. हे करून घ्या यांच्या. चांगलं आहे तुमचं ठिकाण, चांगलं आहे, मस्त ठिकाण आहे, व्यवस्था चांगली आहे, चांगली व्यवस्था आहे. तुम्ही अगोदर फोन केला असता तुम्हाला पुस्तकं येऊन गेले असते, एका पुस्तक मुलाला एक पुस्तक दिलं असतं आपण. पण आता लिहून द्या आणि शिकून घ्या त्याच्यावर. चला येऊ मग आम्ही.
बुधाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामी. स्वानंद वारकरी शिक्षण संस्था संचलित चालू असलेलं आपलं आध्यात्मिक बालसंस्कार शिबिर आणि आपल्या या आध्यात्मिक बालसंस्कार शिबिरामध्ये जी काही बारा वर्षाची परंपरा या शिबिराला लाभलेली आहेत, आता हे बारावं वर्ष तपपूर्ती सोहळा या ठिकाणी आहे आणि या तपपूर्ती सोहळ्यानिमित्ताने भव्य हरिनाम सप्ताहाचं देखील आपण या ठिकाणी आयोजित आयोजन केलेलं आहे. या हरिनाम सप्ताहाचा देखील आज चौथा दिवस आहे. आज हरिभक्त पारायण ललितकर बाबांचं या ठिकाणी कीर्तन आहे. सुंदरपैकी शिबिर आपलं या ठिकाणी चालू आहे. आपल्या शिबिरामध्ये आज गुरुवर्य आदरणीय वंदनीय रामायणाचार्य संजयजी बाबा पाचपोर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं. बाबांना आपल्या स्वानंद वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं या ठिकाणी आपण बाबांचं स्वागत केलं. बाबांनी या ठिकाणी आपली आपल्या शिबिराला भेट दिल्याबद्दल संपूर्ण स्वानंद वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं, गुरुवर्यांच्या वतीनं, सर्वच विद्यार्थ्यांच्या वतीनं मी महाराजांचं अभिनंदन या ठिकाणी करतो. त्याच पद्धतीनं हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तुपे हे देखील या ठिकाणी आले, यांचंही या ठिकाणी आपण अभिनंदन करतो. त्यानंतर आपल्या स्वानंद वारकरी शिक्षण संस्थेच्या वतीनं बाबांचा या ठिकाणी छोटासा सन्मान होत आहे. बाबांना विनंती आहे की बाबांनी हा सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. पुंडलिक वरदर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोलो रे बाई सब संतन की जय. त्यानंतर हरिभक्त परायण आदरणीय वंदनीय ज्ञानेश्वर महाराज तुपे यांनी देखील आपल्या या बालसंस्कार शिबिराला भेट दिल्याबद्दल आपल्या संस्थेच्या वतीनं त्यांचा देखील छोटासा सन्मान होत आहे. त्यांनी तो स्वीकारावा स्वीकारावा ही नम्रतेची विनंती. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. माऊली.
मध्ये आपले महेश महाराज, गणेश महाराज, वैभव महाराज, आपले कुठे गेले ते भगवान महाराज नाही का, यांच्या माध्यमातून तुम्ही सगळेजण श्लोक लिहून घ्या आणि एक वीस रोजचे पाच पाच श्लोक करायला काहीच अडचण नाही. तर मी तुम्हालाही विनंती करतो की यांच्याकडनं बाबांनी जे सांगितले ते श्लोक आपण तयार करून घ्या, अशी आपल्याला मी विनंती करतो. आणि या ठिकाणी तुम्हाला कोटी कोटी शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.